हाय एव्हरीवन, नमस्कार आणि सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आजचा व्हिडिओ माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी आहे. टायटलवरून तुम्हाला समजलं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण सगळ्याजणी आपल्या घरासाठी काम करतच असतो. स्वयंपाक, साफसफाई, मुलं, नवरा, पाहुणे, सणवारं आणि हे सगळं करताना आपलं मन कधी थकून जातं ना आपल्याला कळतही नाही. आणि दिवसाच्या शेवटी रात्री झोपताना वाटतं आजही दिवसभर फक्त कामच करत होते, स्वतःसाठी तर वेळ मिळालाच नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ना आपल्या या घरकामांचा ताण कसा कमी करायचा याचे काही उपाय सांगणार आहे. आणि हे जर तुम्ही प्रॅक्टिकली केले तर तुम्हाला आरामही मिळेल आणि तुमचं मनही प्रसन्न राहील. तर सगळ्यात आधी तर आपण समजून घेऊया की आपला ताण का वाढतो. कामं खूप असतात आणि कोणती आधी करायची हे समजत नाही. हे काम पूर्ण झालं नाही त्यामुळे मग थोडे गिल्ट येतं, अपराधी झाल्यासारखं वाटतं. मुलं किंवा घरातली लोकं मदत करत नाही याची आपल्या मनात खंत असते. स्वतःसाठी वेळ आपण काढू शकत नाही, त्यामुळे थकवा आणि चिडचिड वाटते. हे सगळं ना अगदी सामान्य आहे. फक्त याला थोडंसं नियोजन आणि स्वतःची काळजी घेतली तर हे सगळं टाळता येतं. चला आता यावर काय उपाय आहेत हे आपण पाहूया. तर सगळ्यात पहिल्या नंबरची टीप म्हणजे कामांचे नियोजन करा. सुरुवातीला मलाही असं वाटायचं की दिवसभर किती काम असतं आणि काय काय सगळं करायचं, सकाळपासून ते रात्रीपर्यंत कामच करत राहायचं आणि तरीसुद्धा हे राहिलंय ते अजून झालं नाही आहे हे विचार मनात सुरूच असायचे. पण नंतर मी स्वतःला एक छान अशी सवय लागली आणि ती सवय लागल्यानंतर ना खरंच खूप फरक पडला. आता मी काय करते, रात्री झोपताना किंवा मग सकाळच्या वेळी 10 ते 15 मिनिटं काढते आणि माझ्या कामांची किंवा त्या दिवसाची अगदी छोटीशी यादी तयार करते. एकतर कागदावर लिहिते किंवा मग फोन आपल्या हाती असतो तर फोनवर लिहून ठेवते. म्हणजे काय, रात्रीच्या वेळी विचार करायचा की उद्या लंचमध्ये काय बनवायचं, मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचं. सकाळी करत असाल तर आपल्या दिवसभराचा आज रुटीन काय असणार आहे, जेवणात आपल्याला काय बनवायचं किंवा आणखी कोणतं इम्पॉर्टंट काम आहे का, संध्याकाळी काय कामांची तयारी करायची आहे, अशी थोडी यादी करून ठेवली ना त्यामुळे मन गोंधळत नाही आणि आधी काय करायचं काय पुढे ढकलायचं हे आपल्या डोक्यात अगदी क्लिअर असतं. आधी मला असं वाटायचं की सगळी कामं एकदमच पूर्ण करायला हवी, पण आत्ता मी स्वतःला सांगते की नाही, आजच्या दिवसात 3 कामं झाली ना तरी पुरे आणि खरंच दिवस संपल्यावर समाधान वाटतं. तर तुम्ही सुद्धा याची सुरुवात करून बघा, कारण कामांचं नियोजन केलं ना की दिवसभराचा ताण निम्मा कमी होतो.
दुसऱ्या नंबरची सवय म्हणजे प्राधान्यक्रम ठरवा. एक गोष्ट तुम्हाला सांगते, घरात कामं असतातच, एक झाली की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, आणि सगळीच कामं करायची म्हटलं ना की मग आपल्याला थकवा येतो. मलाही आधी असंच वाटायचं, मला हेही करायचं आहे, तेही करायचं आहे, पाहुणे येणार आहे, मुलांसाठी काहीतरी वेगळं करते, सगळं मनात असायचं. पण दिवस संपल्यावर काहीच पूर्ण झालं नाही असं वाटायचं. मग मी स्वतःला एकच प्रश्न विचारायला सुरुवात केली की आज खरंच कोणती कामं आधी करायला हवी होती. जसं की उद्या जर मुलांची एक्झाम आहे तर त्यांची प्रिपरेशन घेणं किंवा काही प्रोजेक्ट सबमिट करायचं असेल तर ते करणं आधी महत्त्वाचं होतं. दुपारचं जेवण बनवायचं असेल तर साफसफाई किंवा कपडी भांडी आपण नंतर केली तरीही चालेल. असं केल्यावर ना आपली कामंही वेळेत पूर्ण होतात आणि तणावही कमी होतो. सुरुवातीला जरा हे कठीण वाटतं, पण दररोज असं छोटे छोटे बदल करत राहिले तर आपल्या डोक्यात खूप क्लॅरिटी असते की आज आपल्याला काय पूर्ण करायचं आहे आणि उद्यावर आपण कुठल्या गोष्टी ठेवू शकतो. मग दिवसाची सुरुवातही खूप हलकी होते आणि महत्त्वाची कामं आधी पूर्ण होतात आणि मनही शांत राहते. तुम्ही सुद्धा दिवसभराचा प्राधान्यक्रम ठरवा आणि बघा किती फरक पडतो. तिसऱ्या नंबरची सवय आहे कामांची विभागणी करणे, आणि इथेच आपण चूक करतो. आपल्याला वाटतं की माझ्याशिवाय कोणी परफेक्ट काम करूच शकत नाही, सगळ्या कामांची जबाबदारी ही माझ्या खांद्यावर असली पाहिजे, कुणाची मदत घ्यायची नाही किंवा ती मागितली तर ते काय म्हणतील हे सगळं मनात येतं. पण घर हे फक्त आपलं नाही आहे, सगळ्यांचं आहे, त्यामुळे जबाबदारी ही वाटून घेतली पाहिजे. जसं की लहान मुलांना त्यांच्यानुसार कामं सांगितली, हे आणून दे, ते उचलून ठेव, तर त्यांनाही मजा येते आणि त्यांनाही घरकामाची सवय लागते. नवऱ्यालाही थोडंफार कामात मदत केलीच पाहिजे, जसं की भाजी आणून देणे किंवा एखादं काही काम असेल किचनचं किंवा इतर कोणतं, त्या कामासाठी मदत करणे. घरात इनलॉज असतील किंवा आणखी मेंबर्स असतील तर त्यांची मदत घेणे सुरुवातीला थोडासा संकोच वाटतो, पण नंतर जाणवतं मदत मागणं म्हणजे काही कमजोरी नाही आहे, तर घर सगळ्यांनी मिळून सांभाळण्याचा तो एक छोटासा सोपा मार्ग आहे. आपण स्वतःला थकवून टाकतो आणि माझ्याशिवाय कुणीच नाही असं समजतो, पण खरं तर घरातल्या प्रत्येकाचा थोडा थोडा सहभाग असला ना की कामाचं ओझं हे हलकं वाटतं आणि मन शांत राहतं. तुम्हाला जर असं वाटत असेल तर सुरुवात करून बघा. मुलांना खेळणी आवरायला सांगा, नवऱ्याला बाजारात जाऊन काहीतरी मदत होत असेल तर ती करायला सांगा, सासूबाईंना किंवा इतर फॅमिली मेंबर्सला त्यांच्या सोयीप्रमाणे कामं द्या. अशा छोट्या छोट्या मदतीने तुमचंच काम हलकं होईल.
चौथ्या नंबरची सवय आहे स्वतःसाठी वेळ ठेवा. आणि मैत्रिणींनो, ही एक गोष्ट ना मी खरंच खूप मनापासून सांगत असते. घरासाठी काम करत करत आपण खरंच स्वतःला विसरून जातो. दिवसभर इतरांसाठी धावपळ आणि मग रात्री झोपताना हे राहिलं ते राहिलं हे सुद्धा मनात चालू असतं. पण हळूहळू आपल्याला जाणवतं की स्वतःसाठी आपण काही वेळच ठेवला नाही, तेव्हा आपल्याला खूप थकवा येतो. सुरुवातीला मलासुद्धा असंच वाटायचं की माझ्यासाठी वेळ म्हणजे स्वार्थ, पण आत्ता खरं समजते स्वतःची काळजी घेणं ही आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर असलेली जबाबदारी आहे. तर मी काय करते, अगदी माझ्यासाठी एक ठराविक वेळ ठरवून दिलेला आहे. म्हणजे खूप मोठा वेळ असण्याची गरज नाही आहे, 10 मिनटं 15 मिनटं, यामुळेच ना आपलं मन जरा फ्रेश राहतं आणि पॉझिटिव्हही वाटतं. सुरुवातीला थोडा वेळ मिळवणं कठीण वाटतं, पण तुम्ही इतरांना सांगा की हा वेळ माझ्यासाठी आहे आणि हा माझा स्वतःचा वेळ आहे, या वेळेत मी फक्त माझ्यासाठी करणार आहे. आणि घरातल्याही लोकांना याची सवय हळूहळू होईल. स्वतःवर प्रेम करत असाल ना तर स्वतःसाठी नक्की वेळ ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःशी प्रेमाने वागता तेव्हाच तुम्ही इतरांशी शांत, आनंदाने आणि प्रेमाने राहू शकता. तर आजच सुरुवात करा. सकाळ, दुपार किंवा संध्याकाळ तुमच्या वेळापत्रकामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल ना तेव्हा स्वतःसाठी तो राखून ठेवा. पाचव्या नंबरची सवय आहे एका वेळी एकच काम करणं. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की घर चालवायचं म्हणजे मल्टीटास्किंग काम करावं लागतं. नाश्ता बनवतानाच स्वयंपाकाची तयारी करणे, डब्याची तयारी करणे, फोनवर बोलणे, अशी कितीतरी कामं आपण एकाच वेळी करत असतो आणि त्याची गरजही असते. कधीकधी त्याशिवाय पर्यायही नसतो. पण नंतर जाणवतं की काही कामं ना मल्टीटास्किंग नाही केली तरीही चालतात. अशी कामं एका वेळी पूर्ण लक्ष करून केली तरच ती नीट होतात. जसं की मुलांचा अभ्यास घेताना लक्ष एकाग्र होण्यासाठी तुम्हालाही फक्त त्यावरच लक्ष द्यावं लागेल. त्यावेळी स्वयंपाक केला किंवा इतर कोणतं काम केलं तर मुलांचंही मन विचलित होतं आणि त्यांचंही लक्ष लागत नाही. एखादं ऑफिसचं काम असेल तर त्यावेळी फक्त तेच काम करणं म्हणजे चुका होत नाही किंवा नंतर पुन्हा वेळ काही द्यावा लागत नाही. सगळ्या वेळी ना मल्टीटास्किंगची गरज नाही आहे. जेव्हा काम महत्त्वाचं असतं, जेव्हा त्याला पूर्ण लक्ष द्यावं लागतं, तेव्हा थांबून त्या कामावर मन लावणं हाच एक योग्य उपाय असतो. म्हणूनच स्वतःला विचारा की हे काम तितकं महत्त्वाचं आहे का की मी फक्त यावर लक्ष केंद्रित करायला हवं, आणि उत्तर जर हो मिळालं तर बाकीचं सगळं थांबवा आणि पूर्ण मनाने त्या कामावर कॉन्सन्ट्रेट करा.
सहाव्या नंबरची सवय आहे नाही म्हणायला शिका. हे सुद्धा मी खूपदा सांगत असते आणि तुम्हाला खरं सांगते, आधी मलाही नाही म्हणायला अजिबात जमत नव्हतं. घरात कुणी काही विचारलं की हो म्हणायचं, पाहुणे आले, कुणी कुठे बाहेर जायचं म्हटलं, नवऱ्याने काही काम सांगितलं किंवा शेजाऱ्याने मदत मागितली तर लगेच हो म्हणत राहणे. आणि शेवटी काय होत होतं माहिती आहे, लोकं फॉर ग्रँटेड घ्यायला लागतात आणि तुम्हाला नेहमी अवेलेबल समजतात. आणि या उलट जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा कुणीच येत नाही, तेव्हा मात्र या गोष्टीचा खूप त्रास होतो की मी सगळ्यांसाठी करत आहे पण माझ्यासाठी कुणीच येत नाही. जेव्हा हे मला जाणवलं आणि तेव्हा मला जाणवलं की नाही म्हणायला शिकणं किती गरजेचं आहे. सुरुवातीला खरंच खूप संकोच वाटतो की लोकं काय म्हणतील, आपल्याबद्दल काय विचार करतील, त्यांच्या काय मनात येईल. पण एक छोटासा नियम ठरवला, जर आपलं काम किंवा आपला वेळ त्यापेक्षा जास्त महत्त्वाचा असेल तर नाही म्हणायला काहीच हरकत नाही आहे. मग ते बाहेरच्या लोकांसाठी असू देत किंवा घरी राहणाऱ्या लोकांसाठी असू देत, मग आपलं ते किचनमधलं काम असू देत किंवा घरातलं इतर कोणतंही काम असू देत, आपल्याला जर त्या कामाविषयी किंवा ते काम नाही करायचं असेल किंवा त्यापेक्षा आपलं काही वेगळं काम असेल तर त्या कामासाठी संकोच न करता आपण नाही म्हटलं पाहिजे. हो, पण याचा अर्थ असा नाही आहे की प्रत्येक वेळीच नाही म्हणायचं. तुम्ही आत्ता नाही पण थोड्या वेळाने करते, पुढच्या वेळेस करते असं म्हटलं तर समोरच्याला वाईटही वाटणार नाही आणि आपणही त्यांचं काम करून देऊ शकतो. म्हणजे नातेसंबंधही बिघडत नाही आणि आपण स्वतःची, इतरांची, सगळ्यांचीच काळजी घेऊ शकतो. या गोष्टी तुम्ही करून बघा. अजूनही बरेच जण आहेत जे नाही म्हणायला संकोच करतात किंवा नेहमीच अवेलेबल राहतात. तर नाही म्हणणं कधीकधी आपल्या स्वतःसाठी चांगलं असतं. पुढची सवय आहे आपल्या कामांमध्ये छोटीशी विश्रांती घेणे. म्हणजे आपल्या कामांमध्ये छोटे छोटे ब्रेक्स घेणंही महत्त्वाचं असतं आणि हे मी माझ्या डेली रुटीनमधून तुमच्याशी कित्येक वेळा शेअर करत असते. ह्याची तर काही जणांना सवयही झाली असेल आणि जे रेग्युलर बघतात ना त्यांना हे रिपीटेडली सांगतीये हे सुद्धा वाटत असेल, पण आजच्या एकाच व्हिडिओमध्ये मी सगळे पॉईंट्स कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर मलाही आधी असं वाटायचं की एका पाठोपाठ सगळीच कामं करून टाकायची, पण यामुळे थकवा जास्त व्हायचा आणि मग दिवसभरात खूप थकल्यासारखं वाटायचं. त्यामुळे एक काम झालं की 10-15 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा असं नाही आहे, पण आपल्याला जेव्हा खरंच गरज वाटत असेल तेव्हा ब्रेक घेणंही गरजेचं असतं. आता ब्रेक घेणं किंवा विश्रांती घेणं म्हणजे आपली कामं टाळणं अजिबात नाही आहे. उलट ना शरीर आणि मन जरा फ्रेश होतं आणि जरा एनर्जीही येते. 2 मिनटं शांत बसा, गरमागरम चहा घ्या किंवा मग 2 पुस्तकाची पानं वाचा किंवा सहज खिडकीतून बाहेर बघत राहा, बाल्कनीत बसून राहा. या ब्रेक्सला आपण छोटे ब्रेक्स म्हणू शकतो, जे खरंच विश्रांतीही देतात आणि मनही ताजंतवानं ठेवतात.
आठवा आणि शेवटचा पॉईंट, पॉझिटिव्ह विचार ठेवणे. मला माहिती आहे की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार असतात. घर सांभाळणं, मुलांची, नवऱ्याची काळजी घेणं आणि त्यात रोजची कामं, जबाबदाऱ्या, इतकं सगळं करत असताना मन ना कधीकधी थकून जातं. त्यात लोक काय बोलतात, फक्त घरात तर बसते, तिला काय काम असतं, असं सुद्धा ऐकायला मिळतं आणि मन अजूनच खट्टू होऊन जातं. आपल्याला कितीही मेहनत करी तरी त्याची दखल घेतली जात नाही, कधी ॲप्रिसिएशन मिळत नाही. अशा वेळेला खरंच पॉझिटिव्ह राहणं थोडंसं कठीण होऊन जातं. पण मी काय करते माहिती आहे का, स्वतःसाठी वेळ काढते. त्यामध्ये skin care, hair care, book वाचणे, नवीन गोष्ट शिकणे, या सगळ्या गोष्टी येतात. आणि जेव्हा आपण स्वतःसाठी काही करतो ना, तेव्हा आपोआप आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी येतेच. नकारात्मक बोलणी ऐकली तरीसुद्धा मी स्वतःला सांगते की हे त्यांचं मत आहे, मी जे करते आहे ते माझ्या प्रेमाने, माझ्या फॅमिली मेंबर्ससाठी आणि माझी जबाबदारी म्हणून करते आहे. आणि ही पॉझिटिव्ह थिंकिंग ना आपली रोजची सवय आहे. आज सुरुवात केली तर त्याचा परिणाम हळूहळू आपल्याला जाणवतो. आपण स्वतःसाठी वेळ काढतोय, काहीतरी नवीन शिकतोय, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधतोय, हीच खरी पॉझिटिव्हिटी आहे. आणि त्यामुळे कठीण परिस्थिती असली ना तरीसुद्धा आपलं मन शांत राहतं आणि पॉझिटिव्ह विचार नेहमीच डोक्यात राहतात. कधीकधी नाही होत काही गोष्टींमध्ये, पण तरीसुद्धा ती वेळ गेली की परत आपली जी रोजची सवय आहे पॉझिटिव्ह थिंकिंगची, ती आपल्याला पॉझिटिव्ह विचार करण्यासाठी नक्की भाग पाडतात. तर अशा आहेत या 8 गोष्टी. आता याला तुम्ही सवय म्हणा किंवा मग उपाय म्हणा, पण या गोष्टी आपल्या रुटीनमध्ये आपण अंमलात आणल्या, रोजच्या रोज करत राहिलो ना, तर ह्यानेसुद्धा खूप मोठा बदल होतो. आपला ताणतणाव कमी होतो, आपलं आयुष्य आपल्याला सुंदर वाटायला लागतं, आपल्या कामांचं ओझं कमी होतं आणि स्वतःवर प्रेम करणं, स्वतःला वेळ देणं, आनंदाने काम करणं, या सगळ्याच गोष्टी आपण शिकतो. एका मिडल क्लास फॅमिलीमधल्या गृहिणीबद्दल बोललं तर आपलं आयुष्य जवळपास ना सारखंच असतं, 19-20चा फरक असतो. त्यामुळे मला माहिती आहे की तुमच्यापैकी बऱ्याच जणी हे पॉईंट्स किंवा आजचा हा व्हिडिओ रिलेट करतील. सो तुमचा अनुभव नक्की कमेंटमध्ये लिहा. आणि शेवटी फक्त हेच म्हणेल की स्वतःसाठी वेळ काढणं म्हणजे स्वार्थ नाही आहे, तर ती आपली गरज असते. ती तुमच्या प्रेमाची आणि काळजीची सुरुवात असते. चला मग मैत्रिणींनो, पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदाने राहा. चला बाय.